तर मंडळी, एवढ्या रात्री आम्ही कुठं चाललो या भुतिया रस्त्याने, काय झालं हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्लॉग नक्की बघा. आणि हा, मंदिरात पण गेलो होतो आज. तर नमस्कार, मी आहे अंजू आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज कॉलेजमध्ये फुटलाय मोठा बम, कारण की आम्ही देणार आहे आमच्या ज्युनियर्सला फ्रेशर्स. सो लॉंग व्लॉग नक्की बघा, तुम्हाला कळेलच आज काय काय झालं आणि काय काय होणार आहे. तर नंतर बघा, आज माझ्या फ्रेंडने ना मला चॉकलेट्स आणले होते. तर चॉकलेट्स बघितले, मस्तपैकी छान होते, होममेड होते. तर चला म्हटलं खाऊन पण घ्यावे. तर चॉकलेट घेतले मी खाऊन आणि नंतर आपल्याला कॉलेज झाल्यानंतर जायचं होतं माझ्या फ्रेंडला एका सोडून. सो इकडे बघा किती सारी ट्रॅफिक आहे ना, शिवाजी महाराज चौकात तर खूपच ट्रॅफिक असते. आणि नंतर माझ्या फ्रेंडला दिला तर सोडून आणि तिला केला बाय. तर चला आपण जाणार आहे मंदिरात. तर माझ्या एका फ्रेंडचा ना मी वेट करत होती, तर तिला सांगितलं मी येवले चायजवळ आहे, तर तिला ते पण समजलं नाही की कुठं आहे हे. तर म्हटलं बाई गांधी चौकात ये, तर ती आली. चला आता आपण जाणार आहे मंदिरात. आता पार्किंगमध्ये दिली आहे गाडी लावून आणि इकडनं जाणार आहे आपण मंदिरात. तर मंदिर बघा किती सुंदर आणि स्वच्छ आणि क्लीन आहे ना. आपण जेव्हा लास्ट टाइम मंदिरात आलो होतो तर तेव्हा हे दुकानं ना सगळे उठून दिले होते, पण या टाइमला तर हे दुकानं सगळे बसलेले होते. कधी कधी ते ट्रॅफिक पोलीस येतात तर ते उठून देतात. आणि नंतर चला आपण मंदिरात आलो आहे जुन्या गेटमधून आणि मंदिरात येऊन बघतो तर काय आज थोडी कमी पब्लिक आहे. तर चला म्हटलं फास्टमध्ये दर्शन होईल आपलं. आणि नंतर आलो आम्ही चप्पल स्टँडवर. तर चप्पल स्टँडवरती आलो आणि नंतर इकडे बघा संत गजानन महाराजांची पालखी निघणार होती आणि सगळे टाळकरी आहे ना खूप मस्त टाळ वाजवत होते महाराजांच्या पालखीसमोर. तर ह्या पालखी आता कुठं जाणार आहे हे तर मला काही माहिती नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर सांगा कमेंट करून. नंतर दर्शनाचा वेळ बघितला आणि म्हटलं चला बाबा श्रीमुख दर्शनाकडेच जाऊया, तर कमी वेळ लागेल.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगांव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आम्ही आतमध्ये अनंत कोटी म्हणत होतो, तर तेव्हा तर आतमध्ये शूटिंग घेणे अलाउड नाही आहे, तर मी कॅमेरा बंद ठेवला होता. नंतर महाराजांच्या मंदिराची एक प्रदक्षिणा मारून घेतली आणि नंतर आलो गादीघराकडे. तर इकडे पण कॅमेरा अलाउड नाही आहे, तर बाहेर आल्यानंतर चालू केला. तर एक प्रदक्षिणा झाली होती. नंतर आता चला म्हटलं आपण तीर्थ घेऊन घेऊया, तर तीर्थ घ्यायला आलो आणि इकडे बघा हे काका म्हणत होते की शूटिंग नका काढू, तर त्यांना तर काही घेतलं नाही मी. नंतर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर चला आता आपण जाऊया घरी. चप्पल वगैरे घेतली आणि आपण निघालो आहे घरी जायला. तर आपल्या बॅग इकडे ठेवल्या होत्या एका काकाच्या दुकानात, तर बॅग वगैरे घेतल्या आणि आपण निघालो आहे आता घरी जायला. तर पार्किंगमध्ये आली आणि गाडी घेतली. तर चला माझ्या फ्रेंडला केला बाय आणि चला म्हटलं आपण पण जाऊया आता घरी. आणि मला दादाचा कॉल आला होता, तर घरी जाऊन आपल्याला कुठंतरी जायचं आहे, तर व्हिडिओ नक्की बघा, कळेलच तुम्हाला आम्ही कुठं जाणार आहे. तर घरी आली, रेडी झाली आणि आता दादा आणि मी निघाली आहे बाहेर जायला. तर कोणी गेस करू शकते का आम्ही कुठं जाणार आहे? तर तुम्हाला कळेलच आता. तर आम्ही समोर आलो आणि इकडे हायवेवरती आलो. तर आम्हाला इकडनं ना थोडा टर्न घ्यायचा होता, पण तिकडे तर थोडं बांधकाम चालू होतं, त्यामुळे आम्हाला रस्ता काही कळलाच नाही, कारण की रात्र पण झाली होती ना. तर शोधला आम्ही थोडा रस्ता आणि नंतर आम्हाला कळलं की इकडनं जायचं आहे. तर चला आता टर्न मारून आम्ही आलो आहे रिटर्न आणि केला आता आम्ही रस्ता तो क्रॉस. पण इकडे येऊन ना थोडे खड्डे खड्डेच होते. तर चला म्हटलं सावकाश जाऊया. थोडं समोर आला आणि एवढा अंधार दिसायला लागला ना की रस्त्याने काहीच दिसत नव्हतं आजूबाजूला, फक्त वरती चंद्र आणि समोर एवढा पूर्ण अंधार साईडला आजूबाजूला. तर बघू शकता गाईस तुम्ही किती अंधार आहे. तर म्हटलं बापरे किती अंधार आहे. आणि थोडं थोडं समोर येत गेलो तर एक थोडा थोडा उजीड दिसत गेला. तर म्हटलं अरे आलं वाटते गाव. तर तेवढ्यातच काय बघा आता समोर बघितलं तर आलं गाव. पण मामाचं गाव तर नव्हतं, आम्ही जाणार आहे मामाच्या गावाला. तर ते दुसरंच एक गाव होतं. तर अजून एक दोन गावं पलटून जायचं होतं आम्हाला समोर. तर चला आता आम्ही आलो आहे आणि इकडे एक नंतर हवेली दिसली. म्हटलं आलं आलं अरे गाव आलं मामाचं. नंतर एक विहीर पण दिसली. तर चला इकडे पण बांधकाम चालू होतं. नंतर पोचलो आम्ही मामाच्याकडे. तर व्लॉग कसा होता नक्की सांगा. तर भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you.